हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला तर सुरुवात केली आहे आणि मागच्या दोन तीन दिवसामध्ये व्लॉग काय व्यवस्थित बनव बनत नाहीत आणि येत पण नाहीत, तर थोडंसं काम वगैरे असल्यामुळे व्लॉग वगैरे नाही बनवला. आणि आज असा विचार केलेला आहे की सोनाराकडे जायचं, पण पाऊस एवढा चालू आहे ना बाहेर की गेलीच नाही. सकाळी पण जायचं होतं पण पाऊस चालू होता आणि आत्ता पण जायचं तर तर पाऊस चालू आहे. आणि मग असे हे पण पावसात भिजून वगैरे आले. म्हटलं आता मी कुठे जात बसून मी पण भिजून येईल, त्याच्यामुळे मी काय गेलीच नाही. तर मंगळसूत्र द्यायला जायचं होतं तर नाही गेली. है ना तन्मय, पाऊस चालू आहे ना, काय हा.
हा
आणि हे दोन, ही एक आणि ही एक, हे आमची दोन माकडं एवढी जिद्दी झालेत ना,
दाखवू थांब
लय जिद्दी झालेत, बापरे विचारूच नका. काल त्यांना काहीतरी पाहिजे होता, रायटिंग टॅबलेट पाहिजे होता, तर तो कुठं बघितला, तर कुठं बघितला तो यूट्यूबवरती बघितला.
हे थांब आता. मॅजिक
काल मोबाईल बघत बसल्यावरती यूट्यूबवर बघितला आणि काल सकाळी बघितला वाटतं. हां, काल सुट्टी होती शाळेला, काल सकाळी बघितला. तर तोच पाहिजे म्हणून काल सकाळपासून तोच पाहिजे म्हणून हा आरोही बसले, ही बसली म्हणून लगेच हा बसला की मला पण तोच पाहिजे म्हणून. आणि मग काल ही रडत पण होती, तुम्हाला काल बोललेली मागच्या व्हिडिओमध्ये बोललेली बघा की आरोही रडते म्हणून, तर त्याच्यासाठीच रडत होती.
थांब ना. हम्म.
ती काय बोलते बोल. मॅजिक स्लेट
दाखवा ना, मी ओपन करून त्या काय हम्म. घ्या, हे बघा माझं माझं बघा ना. टन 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 टन. बघा माझं.
हे तन्मयचं, दोघांना दोन आणले आणि त्याच्यावर लिहू पण शकतो. आणि
आणि मला मागवलंय. हे बघा काय मागवलंय
हा तर हिला पण मागवले. ह्यांचं बरं आहे आपलं, काय बोललं हे पाहिजे म्हणून की लगेच पप्पा देणार.
हे बघा कसं हायड्रेटिंग येतं.
अगं मला काय मागवलंय बोल तरी तू.
हे बघा, हे का माझं नाव लिहिते.
अशी.
कंपास मागवला ना तुला, तर तनिष्काला कंपास मागवलं, ह्या
हं.
हो का
दोघांना हे.
माझं नाव कर.
हम्म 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 जिद्दी माकडं, आमच्या घरातले दोन जिद्दी माकडे आहेत हे. हे लय जिद्दी. आणि हां, तर ती रात्री एवढी रडली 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 आणि परत काल खूप रात्री पण खूप पाऊस होता, त्याच्यामुळे हे काय बाहेर गेले नाहीत काल, तर त्याच्यामुळे पण रडायला लागले की पप्पा बाहेर गेले नाहीत, आता मला टॅबलेट कोण टॅब काय टॅबलेट कोण आणेल, काय आणेल, मला ते पाहिजे, नाही मला आत्ताच पाहिजे, असलं चालू.
कधी बोलले मॅजिक?
काल कोण बोलत होतं?
मला आत्ताच पाहिजे का?
काल बोलत नव्हती तनिष्का ही रडत रडत बोलत होती का नव्हती तन्मय?
हम्म, बोलत बोलत होते.
खोटी खोटारडी खोटारडी आरोही.
मी रेनबो म्हणायला.
असं एवढंच वय असतं त्यांचं.
हे बघा ब्लू कलर चमकायले.
आणि ते त्यांचं एक आहे की पण त्यांनी काय हे त्यांना काय बोलले हे पाहिजे म्हणून तर लगेच आणणार ते. एक वेळ मी बोलेल की नाही आणायचं, पण ते नाही. आणि दुपारी पण मला माहीत नव्हतं, ह्यानं फोन केला त्यांना दुपारी, मी कामात होती, मला माहीतच नाही. आता हे फोन वगैरे घेऊन बसतात, कार्टून वगैरे बघतात, त्याच्यामुळे म्हटलं की कार्टून वगैरे
तिथे कसं बंद करायचं?
मला नाही माहिती.
बघत असतील. मग ते घेतला फोन, त्यांना फोन पण केला बाहेर जाऊन दरवाजाच्या, पप्पा घेऊन या हा, घेऊन या हा. आणलं पप्पाने. मग
हे बघा ब्लू कलर चमकायले. मम्मा थांब ना.
इकडे ड्रॉइंग करते आणि काय ड्रॉइंग करते ते तिलाच माहीत आहे. एक तास झाले बसली आहे तिथे.
एक तास नाही.
हां, मग किती वेळ झाला तो बसल्यापासून मी किती कामं केली. हां, इकडं बघ,
मला नाही होईल. दे.
बघ की झालं का क्लिअर?
लॉक आहे.
कसं
सेल सेल खाली मम्मा खाली आली.
नाही.
तुझा फेस म्हणू, तुझा फेस म्हणू.
ही काय दाखवणार ना कोणती ड्रॉइंग आहे ती. आणि हे हां बनव, हा बनव, माझं फेस येतो तुला बनवायला, बनव बनव. <laughs> तिकडं मी बनवते तुझा, इकडं तन्मयचा फेस बनवते.
एक हाताने पकडते मी.
हा,
नीट हात.
तर आजचा आजचा हा जो ब्लॉग आहे तो फुल टाइमपास ब्लॉग असणार आहे. तर ह्याच्यावरती मी आता तन्मयचं तोंड बनवते. तोंड म्हणजे तन्मयची ड्रॉइंग काढते मी, ठीक आहे.
ह्याच्यावर लई मजा येते.
तर चला बघूया जमतंय का ते. इकडे बघतो, माझ्याकडे बघ. <laughs> मला एवढी ड्रॉइंग जमत नाही, तन्मयला बोलते माझ्याकडे बघ.
माझा मला
नीट तोंड, हसू नको ना, नीट थांब, असंच थांब.
आज आमच्या सोबत लई टाइमपास असणार.
हा अरे नीट बघ ना.
पूराच वेळ मला.
माझं तोंड बघून हसायला. चल, कपडे वाळत टाकायचेत मला अजून.
तन्मय का पण आहे
डोळे बंद करून बस.
बोलेल चुटकी मारून. तन्मय ड्रॉइंग नाही बनवायची तुझी ना?
चुकलं थांब. ए हलू नको तू, नीट बस. ड्रॉइंग तन्मयची.
अरे, ऑइल पेंट काढ त्याच्यावर.
माझं वॉटर कलर.
हलवू नको की.
अगं दीदीला हे पाहिजे होतं. त्यांना बघायचं नाही. वाव, आत्ताच काढलं ना आणि आत्ताच वाव बोलायला.
थांब, हलवू नको. तुझे कान कुठे?
तिथं काय ग? वॉटर कलर ठेव. मी रेनबोची ड्रॉइंग करते. अगं
थांब रे, अगं थांब ना.
अगं दीदीला
हे असं डोकं, थांब. बरोबर. अरे वर म्हणजे असं वर नाही रे, असं. थांब, हलू नको.
बरं बरं बरं
तुझे केस भोया काढू दे.
ते घे.
नीट बघ माझ्याकडं. तर सिरियसली तन्मयची ड्रॉइंग काढते, बघूया कशी येते ते. हां, तू हलवू नको. तन्मयची ड्रॉइंग काढली इतक्या वेळानंतर. हे बघा,
किती चांगली आली. मला तर आवडली.
ब्ल्यू येते.
अगं जवळ जा.
मला येत नाही एवढी. हे बघा तन्मयचं तोंड आणि हे काहीच नाही मॅच, उगाच काढली कशी तरी मी. नाही येत ना मला, थोडी थोडी जमते म्हणायचं, थोडी थोडी. तर
आता मी तुझी काढतो.
मम्मी टॅरी बिअरची काढ ना.
आता ही माझी काढणार आहे.
पेन कुठे गेला ते?
ए टॅरी बिअरची काढ ना मला.
काय काय
टॅरी बिअर, टॅरी बिअर काय बोलतात टायर बे डॉल डॉल दे. हा, तुझं काढतो.
ठीक आहे.
डोरेमॉन. आता तुझी काढतो, थांब आता मी तुझी
तर मला ना आज एवढा कंटाळा आलाय म्हणता की विचारूच नका, लयच कंटाळा आला.
थांब, तुझी कर.
आणि ते पाऊस आहे ना, ऊन तर अजिबात दिसलेलं नाही सकाळपासून, नुसतं पाऊस पाऊस.
थांब ना.
हां
तुझं सर्कल आहे का टर्न?
सर्कल आहे असं. ड्रॉइंग काढतोय माझे, बघू आता कशी काढतोय.
थांब माझी. मी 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 आम्ही दोघं सर्कल आहे.
हां, फुल टाइमपास ब्लॉग आहे हा. तर उद्यापासून तुम्हाला डेली रुटीनचे ब्लॉग बघायला भेटतील, कारण दोन तीन दिवसामध्ये खूप सगळं काम वगैरे पण होतं, त्याच्यामुळे मग मी ब्लॉग वगैरे बनवलाच नाही.
इथं बघ ना.
आणि झालं असं, हे बघा इथं बॅग वगैरे ठेवलं फोनच फोन.
मम्मा, बंद कर. हा, हे ठेव.
तर दोन तीन दिवस मी ब्लॉग वगैरे काहीच बनवलं नाही आणि साफसफाई पण करायची आहे. तर एक बघूया, मला तर कधी साफसफाई करायला टाईम भेटते. तर साफसफाई मी झोप येते. साफसफाई मी मुलांना जेव्हा सुट्टी असेल तेव्हाच करणार आहे. तर आज होती सुट्टी, पण आज ब्लॉग म्हणजे ब्लॉग पण नाही बनवला, साफसफाई पण नाही केली. आणि ह्यावेळेस जेव्हा साफसफाई करायची ना तर तेव्हा एकदम डीप क्लिनिंग करायचं, कारण खूप दिवस झाले साफसफाई वगैरे काहीच केलेली नाही आहे. इथं आल्यापासून ना आता किती इथे येऊन एक दीड वर्ष झालं, पण भांडे वगैरे घासलेच नाहीत आतमध्ये. तर सगळे भांडे वगैरे घासायचे आहेत, मग ते साफसफाई सगळी झाल्याच्या नंतर जरा घर फ्रेश वाटेल. तोपर्यंत तर काय खरं नाही आहे. खरं नाही म्हणजे आहे तसं सगळं सा स्वच्छच आहे, पण वाटतं ना की हां साफसफाई करायला पाहिजे वगैरे म्हणून. तर त्याच्यामुळे म्हटलं आता ह्यांचं चालू आहे ड्रॉइंग वगैरे बनवणं. ते आता हे आणलंय, जसं आणले दुपारी आणले त्यांनी येताना, पण ते अजूनपर्यंत ते त्याच्यामध्येच घुसलेले आहेत, ते त्याच्या बाहेर आलेलेच नाहीत अजून ते रायटिंग टॅबलेट बा पाहिजे पाहिजे म्हणून रडून रडून नुसता बोबाटा केला काल. हे बघा आता बसलेत खेळत. हे ठीक आहे, चला हा ब्लॉग जो आहे तो आता इथेच थांबवते. का माझी ड्रॉइंग काढताय? तुम्हाला दाखवते माझी ड्रॉइंग कशी काढते ते.
मी ड्रॉइंग
ओके थांबा. <laughs> तर माझी माझी ड्रॉइंग काढली.
किती घाण वाटायली.
<laughs> काय होतं मग येत नाही त्याच्यामुळे. ठीक आहे ठीक आहे, चला हा ब्लॉग. अरे बघा इथं माझी ड्रॉइंग काढली आहे, छान आहे मस्त. आणि ही काढली आहे आरोहीनी. ठीक आहे, चला आता हा ब्लॉग जो आहे तिथेच थांबवते आणि उद्यापासून डेली रुटीनचे ब्लॉग शेअर करेलच म्हणा. तर ओके, बाय बाय. तर चला मग बाय बाय.
हे ह्याला.